इस उम्मीद पे रोज चराग जलाते हैं, आने वाले बरसों बाद भी आते हैं. जेहरा निगाह यांचा हा शेर, पण हा शेर एका माणसाच्या आयुष्यावर तंतोतंत फिट बसतो. त्या माणसाबद्दल बोलण्याआधी एक प्रश्न, एखाद्या व्यक्तीची एखादा माणूस किती वेळ वाट पाहू शकतो? आजच्या काळातली नाती बघितली तर एक महिनाभरही खूप झालं, पण एका व्यक्तीने त्याच्या प्रेयसीची पन्नास वर्ष वाट पाहिली. तो व्यक्ती सामान्य माणूस नव्हता, तो जागतिक दर्जाचा चित्रकार, फोटोग्राफर, शिल्पकार, लेखक सुद्धा होता. त्याचं नाव होतं keki moos, ज्यांच्याबद्दल असं म्हटलं जातं की ते जवळजवळ पन्नास वर्ष कधीही घराबाहेर पडले नाहीत. त्यांच्या आयुष्याबद्दल ऐकलं तर तुम्हाला वाटेल की हे एक दंतकथा आहे, पण नाही, ही एक खरी कहाणी आहे. आज त्यांच्याच प्रेमाबद्दल आणि कलेबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. कैखुसरो माणिकजी मूस उर्फ keki moos हे एक अद्वितीय कलाकार होते. त्यांचा जन्म मुंबईतील मलबार हिल्स इथे झाला. त्यांची आई मुंबईतील एका अतिशय समृद्ध पारसी कुटुंबातली होती. वडील माणिकजी फ्रामजी मूस हे एका मध्यमवर्गीय पारसी कुटुंबातून आले होते. एकोणीसशे वीसच्या सुमारास हे कुटुंब Jalgaon मधील Chalisgaon या छोट्या गावात स्थायिक झाले. केकी हे लहान असल्यापासूनच चित्र काढू लागले होते. पुढे keki moos हे कलेच्या शिक्षणासाठी परदेश आणि मुंबईला सुद्धा शिकायला गेले. Royal Photographic Society of Great ब्रिटनचा सदस्य म्हणून अमेरिका, रशिया, स्वित्झर्लंड, चीन आणि जपानचा त्यांनी प्रवास केला होता. ते जेव्हा मुंबईत शिक्षण घेत होते तेव्हा त्यांची ओळख निलोफर मोदी नावाच्या मुलीशी झाली. हळूहळू ते मित्र बनले, मग पुढे चांगले मित्र बनले आणि मग चांगल्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. पण keki moos शिक्षण पूर्ण करून कायमचे चाळीसगावला परतत होते. तेव्हाच्या व्हिक्टोरिया स्टेशनवर म्हणजेच आत्ताच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर ते तिची वाट पाहत होते. ती आली सुद्धा, गाठभेट झाली. keki moos जेव्हा गाडी पकडून निघत होते तेव्हा निलोफरने केकींना एक वचन दिलं, एक दिवस मी नक्की पंजाब मेलने चाळीसगावला येईन. हे वचन घेऊन keki moos चाळीसगावला पोहोचले. त्यांचं जेवढं निलोफरवर प्रेम होतं तेवढंच प्रेम ते कलेवर सुद्धा करायचे. केकींच्या मामाने चाळीसगावच्या रेल्वे स्टेशन जवळ एक छोटासा बंगला बांधला होता. त्याचं नाव होतं आशीर्वाद. पुढे ते बदलून केकींनी त्या बंगल्याचं नाव आपल्या आवडत्या चित्रकार रेम्ब्रॉ यांच्या नावावरून रेम्ब्रॉन्ज रिट्रीट असं ठेवलं. हा बंगला म्हणजे तीन खोल्या, मोठा हॉल आणि समोरचा लॉन. याच खोल्यांमध्ये केकी यांनी त्यांच्या ब्रश आणि कॅमेराने एक जग निर्माण केलं. केकी जवळजवळ चाळीस ते पन्नास वर्ष दिवसभर चित्र काढायचे किंवा फोटोग्राफी करायचे. पण जसं पंजाब मेल ही ट्रेन यायची वेळ जवळ यायची तसं ते बंगल्याची दिवसभर बंद असलेली दारं आणि खिडक्या उघडायचे आणि तिची वाट पाहायचे. ट्रेन निघून गेली, कुणी आलं नाही की ते पुन्हा आपल्या कामाला लागायचे. ही अशी वाट त्यांनी जवळजवळ पन्नास वर्ष पाहिली. या काळात ते घरातून बाहेर सुद्धा निघाले नाहीत असं म्हटलं जातं.
काही ठिकाणी तर ते फक्त दोनदाच घरातून बाहेर निघालेत आणि चाळीस गावातून बाहेर निघालेत असा उल्लेख आहे. एकदा त्यांच्या आईच्या निधनानंतर त्यांना औरंगाबादला जावं लागलं होतं. दुसऱ्यांदा ते त्यांचा बंगला सोडून चाळीसगाव रेल्वे स्टेशनवर विनोबा भावेंचा फोटो काढण्यासाठी गेले होते. पण केकींसारखेच हट्टी असलेले विनोबा भावे यांनी कॅमेरासमोर पोज देण्यास नकार दिल्याने हा फोटो कधीच काढता आला नाही. केकी इतकी वर्ष घरात राहून स्वतः आतून फक्त कलाच उपसत राहिले. ते चित्र काढायचे. दुसऱ्या महायुद्धादरम्यान तैलचित्र बनवण्यासाठी वापरला जाणारा कागद परदेशातून येणं बंद झालं, तेव्हा त्यांनी टीनवर चित्र काढायला सुरुवात केली. त्यानंतर ते फोटोग्राफीकडे वळले. तुम्ही म्हणाल ते इतकी वर्ष घरातच होते तर त्यांनी फोटो कशाचे काढले? तर त्यांनी त्या काळात टेबल टॉप फोटोग्राफी सुरू केली. ते घरातल्या घरातच टेबलावर वेगवेगळ्या वस्तू ठेवून त्याचे फोटो काढायचे. जेव्हा घरातील सर्व वस्तूंचे फोटो काढून झाले तेव्हा ते ओरिगामी कला शिकले आणि पाच हजारहून अधिक कलाकृती त्यांनी तयार केल्या. टेबल टॉप फोटोग्राफीच्या त्यांच्या कलेमुळे त्यांनी सुमारे तेरा हजार फोटो काढले. त्यांच्या बंगल्यांच्या भिंती आणि कपाटांवर अजूनही हजारहून अधिक चित्र आणि रेखाचित्र लटकलेली आहेत. त्यांनी लाकडी कलाकृतींमध्ये सुद्धा हात आजमावला आणि एक कुशल कलाकार म्हणून शेकडो कलाकृती निर्माण केल्या. छायाचित्रण आणि चित्रांसोबतच त्यांनी शिल्प आणि काही अनोखी वाद्य सुद्धा तयार केली. त्यांच्या या कलेच्या प्रेमात भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू सुद्धा होते. एकदा जवाहरलाल नेहरू हे केकी यांना भेटण्यासाठी त्यांच्या बंगल्यावर गेले होते. ते केकींना भेटून दहा मिनिटात निघणार होते, पण त्यांनी त्यांची ट्रेन जवळजवळ एक तास थांबवली. दरम्यान केकी हे वेगवेगळे फोटोज आणि चित्र काढून वेगवेगळ्या आंतरराष्ट्रीय कला प्रदर्शनात आपल्या कलाकृती पाठवत राहिले. त्यांनी जवळपास तीनशेहून अधिक आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय पुरस्कार जिंकले, पण त्यांच्या नावाने आलेली पत्र किंवा पुरस्कार ते कधीच उघडून बघत नसत. त्यांच्या मृत्यूनंतर न उघडलेली पत्र जेव्हा उघडली गेली तेव्हा त्यांना पुरस्कारही मिळाले होते हे कळलं. असा हा कलाकार प्रेयसीच्या प्रेमात तिची अखेरपर्यंत वाट पाहतच राहिला, पण ती का आली नाही? त्याचं उत्तर असं आहे की त्यांची प्रेयसी निलोफर यांचे आई वडील त्यांच्या आणि केकीच्या नात्याबद्दल फार खुश नव्हते. तरीही त्यांनी त्यांच्या लग्नाला होकार दिला होता. पण निलोफरच्या आई वडिलांना त्यांचं मुंबई सोडून चाळीसगाव सारख्या ठिकाणी राहायला जाणं मान्य नव्हतं. म्हणून जेव्हा केकी मुंबईवरून निघाले तेव्हा निलोफरने चाळीसगावला येण्याचं वचन दिलं. पण मगाशी सांगितल्याप्रमाणे केकींनी त्यांना आलेले पुरस्कार आणि पत्र कधीच उघडली नाहीत. त्यात त्यांच्या एका मित्राने त्यांना एक पत्र लिहिलं होतं, ज्यात लिहिलं होतं की निलोफरला तिच्या घरच्यांनी लंडनला पाठवलंय आणि तिकडे तिचं लग्नही करण्यात आलंय. ही माहिती केकींना कधीच कळाली नाही. पुढे एकतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणनव्वदला पंजाब मेल चाळीसगावला आली. केकींनी ती येईल याची नेहमीप्रमाणे वाट पाहिली, पण हा शेवटचा दिवस होता जेव्हा त्यांनी तिची वाट पाहिली, कारण याच दिवशी त्यांचं निधन झालं. समाजात कधी कधी प्रेम हे दुर्लक्षितच राहतं, पण keki moos या महान कलाकाराच्या बाबतीत दुर्दैवी गोष्ट म्हणजे त्यांचं प्रेमही दुर्लक्षित राहिलं आणि कलाकार म्हणून ते सुद्धा. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.